सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 22 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः दिनविशेष पाहूया. 22 ऑगस्ट हा राष्ट्रीय दातपरी दिन म्हणून साजरा केला जातो. तर यामध्ये 22 ऑगस्टला एक सैल दात हलवा आणि कदाचित 22 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय दातपरी दिनानिमित्त दातपरी तो घेईल आणि हा दिवस वर्षातून दोनदा साजरा केला जात असल्याने पण पुन्हा 28 फेब्रुवारीला तो पुन्हा दातपरीला ओळखा अशा प्रकारचा हा दिनविशेष आहे. आता आपण 22 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1639 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मद्रास म्हणजेच आत्ताची चेन्नई शहराची सुरुवात केली. 1848 अमेरिकेने न्यू मेक्सिको हा प्रांत ताब्यात घेतला. 1902 कॅडिलॅक मोटर कंपनीची स्थापना. 1902 मोटार वाहनामध्ये फिरणारे थिओडोर रुझवेल्ट हे अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती होते. 1941 दुसरे महायुद्ध, जर्मन सैन्याने लेनिनग्राडला वेढा घातला. 1942 दुसरे महायुद्ध, ब्राझीलने जर्मनी इटालीविरुद्ध युद्ध पुकारले. 1944 दुसरे महायुद्ध, सोव्हिएत युनियनने रोमानिया जिंकले. 1962 फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष चार्ल्स the gall यांची हत्या करण्याचा कट फसला. 1972 वर्णद्वेषी धोरणाबद्दल झिम्बाब्वेची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीतून हकालपट्टी करण्यात आली. आता आपण 22 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1647 प्रेशर कुकरचे निर्माते डेनिस पेपिन यांचा जन्म. 1848 शिकागो डेली न्यूजचे स्थापक मेलविले एलिया स्टोन यांचा जन्म. 1893 अमेरिकन लेखक डोरोथी पार्कर यांचा जन्म. 1904 सुधारणावादी चिनी नेते डेंग जियाओपिंग यांचा जन्म. 1915 बंगाली नाटककार, अभिनेते, दिग्दर्शक शंभू मित्रा यांचा जन्म. 1915 इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचे रचनाकार जेम्स हिलियर यांचा जन्म. 1919 हिंदी कवी गिरिजाकुमार माथुर यांचा जन्म. 1918 सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बानू कोयाजी यांचा जन्म. 1920 हृदयारोपण शस्त्रक्रियेचा पाया घालणारे अमेरिकन शल्यविशारद डॉक्टर डेंटन कुली यांचा जन्म. 1935 कथ्थक शैलीचे नर्तक अभिनेते पंडित गोपीकृष्ण यांचा जन्म.
1955 अभिनेते आणि केंद्रीय मंत्री चिरंजीवी यांचा जन्म. 1964 स्वीडिश टेनिसपटू खेळाडू मॅट्स विलँडर यांचा जन्म. 1934 झिम्बाब्वे देशाचे उपाध्यक्ष राजकारणी जॉन एनकोमो यांचा जन्म. 1922 भारतीय लेखक, विडंबनकार आणि विनोदी लेखक हरीश शंकर परसाई यांचा जन्म. 1903 अमेरिकन व्यंगचित्रकार आयस्नर आणि इगरचे सहसंस्थापक जेरी इगर यांचा जन्म. 1867 स्विस चिकित्सक, मुस्लिम निर्माते मॅक्सिमिलियन बिर्चबेनेर यांचा जन्म. 1860 पोलिश जर्मन तंत्रज्ञ आणि शोधक, निपको डिस्क कंपनीचे शोधक पॉल गॉटलीब निपको यांचा जन्म. आता आपण 22 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1350 फ्रान्सचा राजा फिलिप सहावा यांचे निधन. 1607 लंडन कंपनीचे स्थापक बर्थलॉम्ब गोस्नेल यांचे निधन. 1818 भारताचे पहिले गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज यांचे निधन. 1967 जन्मनियंत्रण गोळीचे निर्माते ग्रेगरी गुडविन पिंटस यांचे निधन. 1978 केनियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोमो केन्याटा यांचे निधन. 1980 चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक किशोर साहू यांचे निधन. 1980 मॅकडॉनेल विमानाचे निर्माते जेम्स स्मिथ मॅकडॉनेल यांचे निधन. 1982 क्रांतिकारक, स्वातंत्र्यसैनिक, कन्याकुमारी येथील विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार एकनाथ रानडे यांचे निधन. 1989 ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित कृष्णराव शंकर पंडित यांचे निधन. 1995 संगीतकार, ट्रम्पेट व्हायोलिन वादक पंडित रामप्रसाद शर्मा यांचे निधन. 1999 मराठी चित्रपट रंगभूमीवरील अभिनेते सूर्यकांत मांढरे यांचे निधन. 2014 भारतीय लेखक, कवी आणि नाटककार यू. ए. अनंतमूर्ती यांचे निधन. 2022 भारतीय चित्रपट निर्माते ए. जी. नाडियादवाला यांचे निधन. 2022 भारतीय गायक, संगीतकार आर. सोमशेखरन यांचे निधन. 2018 भारतीय मुद्रक शिल्पकार आणि शिक्षक कृष्णा रेड्डी यांचे निधन. 2016 सिंगापूर देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष एस. आर. नाथन यांचे निधन. 2014 अमेरिकन उद्योगपती, फिनिक्स विद्यापीठाचे संस्थापक जॉन स्पॅनिश यांचे निधन. 2000 अझरबैजान देशाचे दुसरे राष्ट्रपती अबुलफाज एल्चिबे यांचे निधन. 1989 अमेरिकन कार्यकर्ते, ब्लॅक पॅन्थर पार्टीचे सहसंस्थापक ह्यू पी. न्यूटन यांचे निधन. 1989 रशियन अभियंते, याकोलेव डिझाईन ब्युरोचे संस्थापक अलेक्झांडर सर्गेयेविच याकोव्लेव यांचे निधन. 1986 तुर्की देशाचे तिसरे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी सेलेल बायर यांचे निधन.
1976 ब्राझील देशाचे 21वे राष्ट्राध्यक्ष, चिकित्सक आणि राजकारणी न्युसेलिनो कुबेसेक यांचे निधन. 1963 ब्रिटिश मोटर निर्माते मॉरिस मोटरचे संस्थापक विल्यम मॉरिस यांचे निधन. 1952 जपानी पंतप्रधान किचिरो हिरानुमा यांचे निधन. 1946 हंगेरी देशाचे 35वे पंतप्रधान, हंगेरियन जनरल आणि राजकारणी झयतोय यांचे निधन. 1903 युनायटेड किंगडमचे पंतप्रधान रॉबर्ट आर्थर टॅलबोट यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 22 ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.